सांगली महापालिका आणि व्यापारी याचा संघर्ष आता पेटण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. सांगली महापालिकेने थकीत एलबीटी असणाऱ्या अकरा हजार व्यापाऱ्यांना नोटिसा बजावण्याची तयारी सुरू केली असून या नोटिशींना व्यापारी एकता असोसिएशननं मात्र विरोध केला आहे. अभय योजनेच्या अंतर्गत ज्या व्यापाऱ्यांनी आपली नोंदणी केली आहे अशा व्यापाऱ्यांची नावं वगळून अन्य व्यापाऱ्यांना नोटिसा बजावाव्यात अशी भूमिका व्यापारी एकता असोसिएशनने घेतली आहे. तर महापालिकेनं सरसकट व्यापाऱ्यांना नोटिसा बजावण्याची तयारी सुरू केली आहे. या अंतर्गत अकरा हजार व्यापारी हे महापालिकेच्या रडारवर आले असून महापौरांच्या आदेशानंतर एलबीटी विभागानं अकरा हजार व्यापाऱ्यांना नोटिसा बजावण्याची तयारी सुरू केली आहे. आज उपायुक्त सुनील पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत एलबीटी विभागानं आपली व्यापाऱ्यांच्या विरोधातली मोहीम आता तीव्र करण्याची भूमिका हाती घेतली आहे. त्याचप्रमाणे आजपासून थकीत एलबीटी असणाऱ्या तसेच असेसमेंट सादर न केलेल्या व्यापाऱ्यांना नोटिसा बजावण्याची तयारी एलबीटी विभागानं सुरू केली आहे. उद्यापासून सर्व व्यापाऱ्यांना एलबीटी नोटिसा दिल्या जाणार असून या नोटिसींना समाधानकारक उत्तर न आल्यास त्यांच्या विरोधात जप्तीची कारवाई करण्याची भूमिका एलबीटी विभागाने घेतली आहे. तर अभय योजनेअंतर्गत ज्या व्यापाऱ्यांनी एलबीटी विभागाकडे नोंदणी केलेली आहे त्या व्यापाऱ्यांची नावं वगळून अन्य व्यापाऱ्यांना नोटिसा द्याव्यात याबाबतीत आमचं कोणतंही दुमत नसल्याचं व्यापारी एकता असोसिएशननं स्पष्ट केलं आहे. मात्र अभय योजनेत सहभागी असणाऱ्या व्यापाऱ्यांना असेसमेंटच्या नोटिसा दिल्या तर कदापिही त्या स्वीकारल्या जाणार नाहीत. या विरोधात मग संघर्षाची भूमिका आम्हाला घ्यावी लागेल असा इशारा व्यापारी एकता असोसिएशनचे अध्यक्ष समीर शहा यांनी दिला आहे.
माननीय महापौर श्री हारूणभाई शिकलगार यांनी एल बी टीच्या बाबतीत बरेच दिवसानं जे वक्तव्य केलेलं आहे ते खऱ्या अर्थानं सांगली मिरज कुपवाडमधील व्यापारी व उद्योजकांचा अपमान करणारं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. वस्तुस्थितीमध्ये महापौर साहेब पहिल्या दिवशीपासून जे आकडेवारी सांगत आहेत कपोलकल्पित आणि नवीन नवीन शोध लावत आहेत, कधी म्हणतात साठ कोटी, कधी म्हणतात चाळीस कोटी, मध्यंतरी एकदा त्यांना काय आमचा कळकळ आली त्यांच्या मनात कुणास ठाऊक, त्यावेळी ते सहा कोटी म्हणले, आढावा बैठकीत ते पस्तीस कोटी म्हणतात, आज पेपरमध्ये ते अडतीस कोटी म्हणतात. नक्की कोट्यवधी रुपयाचा बाजार त्यांना काय करायचा आहे हे आम्हाला अभिप्रेत होत नाही आहे. नंबर एक. नंबर दोन, अडतीस कोटी रुपये थकबाकी व्यापाऱ्यांनी खिशात ठेवलेली आहे. व्यापारी हा शब्द मी वापरतोय, उद्योजकांचा उल्लेख ह्याच्यामध्ये मी करत नाही आहे की व्यापाऱ्यांच्याकडं अडतीस कोटी रुपये खिशात आहेत आमच्या, हे मुळात हास्यास्पद आहे.
माननीय महापौरांनी अभ्यासपूर्वक सर्व गोष्टींची सखोल माहिती घ्यावी. त्याच्याशिवाय व्यापारी हा ह्या महापालिकेचा आर्थिक कणा आहे हे विसरू नका. तुम्ही तुम्ही प्रत्येक वेळी जे आम्हाला चोर म्हणून हिनवताय त्याचे प्रचंड मोठे गंभीर परिणाम भोगावे लागतील आणि त्याला व्यक्तिगत जबाबदार जे कोण हे वक्तव्य करते ते होतील. नंबर दोन, अगदी स्पष्ट शब्दामध्ये आम्हाला आमचे नेते माननीय मदन भाऊंनी जाहीर रीतीनं व्यासपीठावर दिलेला हा शब्द आहे की जे लोक अभय योजनेमध्ये सहभागी होतील त्यांच्यावरती मी कुठलीही कारवाई करणार नाही आणि अशी कारवाई जो अधिकारी करायला तुमच्या दारात येईल त्याला मी जागेवर सस्पेंड करतो. हा तुमच्या आणि आमच्या नेत्यांचा शब्द आहे. आज तो शब्द चार हजार व्यापाऱ्यांचे असेसमेंट रद्द करायचा, तो शब्द पाळायचा सोडून हे अशा पद्धतीचे चुकीचे आणि अपमानास्पद वक्तव्य तुम्ही ह्या प्रामाणिक व्यापाऱ्यांच्या बद्दल करताय, हे लाजीरवाण आहे, हे दुर्दैव आहे, दुःखद आहे. आम्ही निषेध करतो या गोष्टी. आम्ही कुठल्याही प्रकारे असेसमेंट करणार नाही. सीए पॅनलच्या नियुक्तीमध्ये आणि सीए पॅनलच्या कराराच्या मुदतीमध्ये काय गौड बंगाल आहे ते आम्हाला जाहीर करावं लागेल. त्याचबरोबर ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या मुळे व्यापारी अडचणीत आलेले आहेत, ज्यांनी हात काळे केलेले आहेत पैसे खाऊन आणि चुकीचे विवरणपत्र भरायला लावलेले आहेत त्यांना, ते आम्ही उघड करू.
नोटीस मागे घेण्याची तुमची मागणी आहे?
नोटीस आम्ही स्वीकारणारच नाही. आमचा शंभर टक्के बहिष्कार आहे.
ओके.
जोपर्यंत भाऊंनी दिलेला शब्द तुम्ही पाळत नाही तोपर्यंत पुढचं कुठलंही पाऊल उचललं जाणार नाही.
येस.
ही काळ्या दगडावरची रेष आहे, ह्याच्या उपर जी काय कारवाई करायची ती तुम्हाला करा, आम्हाला जे काय करायचं ते आम्ही करतो.
Audio Jungle. Audio Jungle.